chopda तालुक्यात मल्चिंग पेपरवरती टरबूज लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल. chopda तालुक्यात मल्चिंग पेपरवरती टरबूज, kharbuj, डांगर लागवडीकडे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर कल पाहायला मिळत आहे. पाण्याची पातळी खोल आणि अनियमित वीज पुरवठा यामुळे तालुक्यात गहू लागवडीच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणावर घट झाली आहे. त्यामुळे शेतकरी आता कमी दिवसात उत्पन्न मिळणाऱ्या पिकांकडे वळला आहे. chopda तालुक्यातील बहुतेक शेतकरी आता मल्चिंग पेपरवरती टरबूज उत्पादन घेत आहे. कमी दिवसाचे पीक असल्याने आणि भाव चांगला मिळाल्याने लागलेला खर्च वजा केला तर उत्पन्न चांगल्या प्रकारे मिळते आणि उन्हाळ्यात टरबूजाला मागणी मोठ्या प्रमाणावर होत असते आणि भाव चांगला मिळतो, अशी माहिती टरबूज लागवड करणारे शिवाजी पाटील यांनी दिली.
पीक आहे तुमचं 75 दिवसाचं पीक आहे. खर्च त्याला कमीत कमी एकरी 70 ते 80 हजार रुपये लागतात एकरी.
लागतो. आणि भाव जर चांगला मिळाला काढणीच्या टायमाला तर मग उत्पन्न चांगलं येऊ शकतं.
हो, भाव कधी आले तर 9 रुपये 10 रुपये मिळालं तर तुम्हाला 5-5.5 लाखाच्या तर बनतो तो.
बनतो.
त्याच्यातून तुमच्या 2-2.5 लाख रुपये, 2.5 लाख रुपये खर्च करून घ्या, 2.5-3 लाख रुपये राहून जातात 975 दिवसात.
अच्छा. आपल्या तालुक्यात आता कलिंगड आणि डांगर याकडे मल्चिंग पेपर लावू हे लागवड वाढलेली आहे. या काय कारण असू शकतं ते?
याला कसं आहे, पाण्याचे जे आपण पाणी भरतो, 1 तास पाणी देतो, त्याच्या वापसा होत नाही मल्चिंग पेपर टाकल्यामुळे आणि शेतात तण वगैरे होत नाही. जास्त तण झालं तर मग तुमच्या याच्या कलिंगड येत नाही, हे छोटं मोठं होऊन राहतात ते.
बरोबर.
असं.
मग आपल्याकडे आता इतर जे पीक आहे ते कमी झालेलं आहे, गव्हाचं वगैरे.
मग गव्हाची पीक असं पाणी अभावी कमी झालेले आहे लोड सेटिंगमुळे.
पाणी, लाईटी वेळेवर मिळत,
लाईट वेळेवर मिळत नाही, 8 घंटे मिळत, त्याच्यातून 4 घंटे 2 घंटे मिळत नाही.
त्यामुळे मग आता आपल्या तालुक्यातील जे शेतकरी आहेत ते टरबूज आणि डांगर या
म्हणजे कमी दिवसात आपले पीक कसं येईल, आपल्याला कसं काय आपले पैसे निघतील, उत्पन्न कसं येईल, त्या पद्धतीने कमी दिवसाच्या पिकाकडे लोक वळतायत.
उत्पन्न हा आहे. साधारणतः आपल्या तालुक्यात किती असे शेतकरी असतील?
तरी साधारणतः आपल्या तालुक्यात आज मी सांगतो ना, प्रत्येक गावाप्रत 2-2 4-4 5-5 शेतकरी असतात. हो, जास्त नसतात.
शेतकरी आहे, जास्त नसतात, काही अंतर नाही जे म्हणजे आता उन्हाळ्यात जे लागणार जे मागणी जास्त असते टरबूज आणि डांगरला, त्यानुसार भाव बी चांगला मिळतो शेतकऱ्यांना.
काही काही गावामध्ये नाही येत. हो, भाव जास्त चांगलं म्हणून.
चांगला मिळतो.
Loknayak news.